येळावी गावासाठी निधी कमी पडू देणार नाही, नूतन आमदार रोहित पाटील यांचा आभार दौरा. आठवडाभरात मतदारसंघासाठी वीस कोटी रुपयांचा निधी मंजूर. तासगाव कवठेमहांकाळ मतदारसंघातील जनतेने विकास कामांना प्राधान्य देण्याचा निर्णय घेतला आहे. सर्वसामान्य जनता केवळ विकास कामासाठीच आपल्या पाठीशी उभी राहिली आहे. भविष्यात मतदारसंघ आणि येळावी गावासाठी भरीव निधी उपलब्ध करून देणार असल्याची ग्वाही मतदारसंघाचे नूतन आमदार ROHIT RR PATIL यांनी येळावी येथील आभार दौऱ्यावर असताना दिली. येळावी गावातील हनुमान मंदिरात आभार दौऱ्यानिमित्त झालेल्या बैठकीत ते बोलत होते. मतदारसंघासाठी सुरुवातीच्या आठ दिवसात मतदारसंघासाठी वीस कोटी रुपयांचा निधी मंजूर केला आहे. आपल्याला आता प्रश्न मांडणारा खासदार आणि प्रश्न मांडणारा आमदार मिळाला आहे. मतदारसंघासाठी विधिमंडळात प्रश्न मांडून सर्व घटकांना न्याय मिळवून देण्याची भूमिका घेणार असल्याची ग्वाही दिली.
भूमिका तुम्ही सर्वांनी स्वीकारली आणि त्याबद्दल गावातल्या सर्वच लोकांचं ऋण हे कायमस्वरूपी आमच्या डोक्यावरती राहील. वेगवेगळी कामं निवडणुकीच्या दरम्यान आम्हाला सर्वांना सुचवली गेलेली आहेत आणि ती कामं भविष्यामध्ये करण्याचा दृष्टिकोन आमच्या सर्वांचा असणार आहे. अनेक आमिषांना वेगवेगळ्या भागामध्ये लोकांना आमिष दाखवली गेली, पण सर्वसामान्य लोक स्वाभिमानानं जगली, कुठेही ती बळी पडले नाहीत. अगदी मला अनेक ठिकाणी ऐकायला येत होतं, चुकीच्या पद्धतीनं आमिष हे आपल्या मतदारसंघामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणात दाखवण्याचा पहिलाच प्रसंग मागच्या निवडणुकीला कदाचित झाला असावा. काही वेळेला काही गोष्टी शहरांपुरत्या मर्यादित होत्या, पण गावगाड्यापर्यंत हे लोन इतक्या लवकर वाढेल असं कधी वाटलं नाही. पण तरी सुद्धा लोकांनी विकास कामांना प्राधान्य देण्याचा निर्णय घेतला आणि आपल्या सर्वांसमोर सोबत या मतदारसंघातली सामान्य लोक उभा राहिली. मी आपल्याला सर्वांना एक ग्वाही देऊ इच्छितो की आपल्या बाबतीमध्ये किंवा आपल्या गावाच्या बाबतीमध्ये येत्या काळामध्ये कुठल्याही पद्धतीचा निधी आम्ही कमी पडून देणार नाही. हा शब्द मी निवडणुकीच्या दरम्यान जो दिलेला आहे तो शब्द मी येत्या काळामध्ये निश्चितपणाने पाळेन. किंबहुना व्यक्त केली होती की तरुण आमदार म्हणलं की थोडंसं विधिमंडळात मागं बसायला लागते, प्रश्न मांडायला मिळत नाही, पण तुम्ही सर्वांनी निवडून दिल्यामुळं पवार साहेबांनी संधी दिली आणि आपल्याला मुख्य प्रतोद म्हणून काम करण्याची संधी मिळते. प्रश्न मांडणारा खासदार जसा मिळालेला आहे तसा प्रश्न मांडणारा आमदार सुद्धा आपल्याला मिळायला पाहिजे.
सुदैवानं तुमच्या सर्वांच्या आशीर्वादानं मुख्य प्रतोद म्हणून निवड झालेली असताना बोलणाऱ्यांची नावच माझ्या हातातून जाणार असल्यामुळं आता त्या यादीमध्ये आपलं नाव कुठल्या नंबरला टाकायचं हा निर्णय मी घ्यायचा आहे. त्यामुळं आपल्या भागातील, आपल्या परिसरातील, आपल्या तालुक्यातील, मतदारसंघातील आणि त्या माध्यमातून जे प्रश्न आपले आहेत तेच प्रश्न राज्यातल्या वेगवेगळ्या भागातल्या शेतकऱ्यांचे आहेत, कष्टकऱ्यांचे आहेत, हे सगळे प्रश्न मांडत असताना या घटकांना न्याय देण्याची भूमिका आपल्या सर्वांची असणार आहे. मागच्या टर्ममध्ये काही कामं होती, मंत्र्यांकडून त्याला मंजुरी देण्यात आली होती, पण फायली सचिवांकडे प्रलंबित होत्या. मग आपण सर्वांनी निवडून दिल्यानंतर मी तिसऱ्या दिवशी ज्यावेळेस मुंबईला गेलो, सचिवांची आम्ही भेट घेतली, त्या सगळी फायली मंजूर करून घेतल्या. गेल्या सहा ते सात दिवसांमध्ये आपल्या मतदारसंघामध्ये पहिल्या सात दिवसांमध्ये साधारण वीस कोटी रुपयांचा निधी आपण मंजूर केलेला आहे. आणि संपूर्ण राज्यामध्ये पहिल्यांदाच निधी कुठं मंजूर झाला असेल तर तो तासगाव कवठे महांकाळ मतदारसंघामध्ये झालेला आहे. त्यामुळे आपण विरोधी पक्षात काम करत असलो तर निधी मिळणार नाही असं जर कोण म्हणत असेल, किंवा आज मी अनेक ठिकाणी ऐकतोय सत्ता आमचे, ज्या-, ज्याचा वाढपी आहे त्याला जेवण जास्त मिळणार, आम्ही वाढवून देणार नाही. आता माझंही मत असं नेहमी होतं की सत्ता तुमची होती त्यावेळेस सुद्धा कामं आम्हीच जास्त केलेली आहेत आणि आता सत्ता आमची जरी नसली, मी अनेक लोकांना मुंबईत सांगून आलेलो आहे की माझ्या मतदारसंघात जर निधी दिला नाही तर पाच वर्ष आम्ही सुद्धा मोकळे, आमच्या बाजूला बसणारे लोक फार कमी आहेत. त्यामुळं एकतर तुमच्या बंगल्याबाहेर मला बसायला लागेल किंवा विधिमंडळात अधिवेशन चालू झाल्यावर मी तुम्हाला बसून देणार नाही असं सुद्धा मी काही लोकांना सांगून आलो. त्यामुळे चांगला निधी देण्याचं आश्वासन त्यांनी सुद्धा आपल्याला सर्वांना दिलेलं आहे आणि चांगला निधी आपल्याला आणायचा आहे. असतील गावांमध्ये ग्रामपंचायत आपल्या सर्वांचे आणि आपण सर्वांनी ह्या सगळ्या लाभार्थ्यांची संख्या वाढवणं आणि कुठल्याही शासकीय योजनेचं जास्तीत जास्त शेवटच्या घरापर्यंत पोहोचवण्याची जबाबदारी तुम्ही सर्वांनी घ्यायची आहे आणि ती जबाबदारी जी माझ्याकडे असणार आहे अधिकाऱ्यांकडून या याद्या मंजूर करून घ्यायची. आता लोकसभेत खासदार सुद्धा आपला, इथं आमदार सुद्धा आपला आहे. पूर्वी तसंच तुम्ही समीकरण जुळवलं होतं, पण ते समीकरण फारसं जुळलं नाही, पण आता ते जुळेल अशी स्थिती आहे. आणि असं असताना आपल्या भागामध्ये या दोन्ही पदांच्या माध्यमातून कामं करून घेण्याची भूमिका तुम्ही सर्वांनी घ्यायची आहे, एवढीच विनंती मी आज या ठिकाणी आपल्याला करतो.
Prashant Sawant, S B N Marathi, Tasgaon, Yelavi.